नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या Palvi Agrico या माहितीपूर्ण युट्यूब चॅनलवर. गेल्या व्हिडिओत सोयाबीन दराची स्थिती काय असणार आहे याची सविस्तर माहिती तर आपण पाहिली आहे. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. अमेरिकेने लावलेल्या रेसिप्रोकल टॅरिफ्समुळे भारतातील खतांच्या दरांवर होणारा परिणाम काय होतोय आणि खरीप 2025च्या हंगामात कापूस, सोयाबीन, तूर, मका आणि इतर पिके घेत असलेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना याचा नफा होतोय की तोटा याची सविस्तर माहिती आपण समजून घेऊया. चला तर मग वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही न चुकता एक महत्त्वाचं काम करायचंय. ते म्हणजे काय करायचंय तर तुम्ही न चुकता आपल्या Palvi Agrico या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाहीये आणि बेल आयकॉनही प्रेस करायचंय, म्हणजे पालवी ॲग्रिकोवरचा प्रत्येक व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. चला तर मग वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. सुरुवातीला समजून घेऊया की रेसिप्रोकल टॅरिफ म्हणजे काय. रेसिप्रोकल टॅरिफ म्हणजे परस्पर देशांमध्ये आयात निर्यात दरावर लावलेले टॅक्सेस किंवा कर. डोनाल्ड ट्रम्प यांच्या अध्यक्षपदाच्या काळात अमेरिकेने भारतासारख्या देशांवर अधिक टॅरिफ लावले. याचा परिणाम म्हणजे भारतात आयात होणाऱ्या उत्पादनांचा खर्च वाढतोय, ज्यामध्ये खतांचा देखील समावेश आहे. खतांच्या दरावर याचा कसा परिणाम होतोय तेही सांगते. भारत विशेषतः महाराष्ट्र खतांसाठी आयात मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे, जसे की DAP, MOP, urea आणि NPK प्रकार आहे. या खतांचे कच्चे घटक किंवा तयार खतं अमेरिका, चीन, रशिया यांसारख्या देशांकडून घेतली जातात. अमेरिकेने टॅरिफ वाढवल्यामुळे भारतातील कंपन्यांचा खर्च वाढतो आणि त्याचा थेट परिणाम म्हणजे बाजारात खतांचे दर वाढले जातात. खरीप पिकांवर याचा परिणाम कसा होईल तेही बघूयात. खरीप हंगाम हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा हंगाम आहे, कारण या हंगामात खालील प्रमुख पिकांची लागवड होती. ती कोणती तर तेही सांगते. कापूस, सोयाबीन, तूर, मका, उडीद आणि मूग या पिकांची खरीप हंगामात मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. भात, धान हेही पिकं खतांवर अवलंबून असतात. DAP आणि NPK खतांचे दर वाढले असल्यामुळे शेतकऱ्यांना हे खते खरेदी करताना जास्त पैसे मोजावे लागत आहेत. या वाढलेल्या खर्चामुळे उत्पादन देखील खर्च वाढतोय आणि समजा जर बाजारभाव चांगला मिळाला नाही तर नफा देखील कमी होतोय. या सर्व पिकांमध्ये प्रमुख कापसावर विशेष याचा परिणाम होतोय. कसा तर तेही सांगते. कापूस हे महाराष्ट्रात खास करून विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशात घेतलं जाणारं अत्यंत महत्त्वाचं नगदी पीक आहे. कापसाचं चांगलं उत्पादन यावं म्हणून बेसल डोस व फॉलोअपसाठी खतांचा फार महत्त्वाचा असतो. DAP, potash आणि सूक्ष्म अन्नद्रव्य महागल्यामुळे शेतकरी अर्धवट कमी खतांचा वापर करत आहे. आता याचा परिणाम म्हणजेच काय होणार तर उत्पादन कमी होतं आणि शेवटी उत्पादन कमी झालं म्हणजे नफा देखील कमी होत असतो.
आता शेतकऱ्यांना तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे सर्व तर झालं, पण नेमकं आम्ही काय करावं, तर तेही सांगते. खतांची साठवणूक पूर्वीच करा. सहकारी संस्थांमधून अनुदानित दरात खते मिळवा. जैविक खत, कंपोस्ट, वर्मी कंपोस्ट यांचा वापर वाढवा. खताचा संतुलित आणि वेळेवर वापर करा. शासनाच्या नवनवीन योजनांची माहिती घ्या आणि नोंदणी करून घ्यायला अजिबात विसरू नका. शेतकरी बांधवांनो, आंतरराष्ट्रीय व्यापार धोरणाचा थेट परिणाम आपल्या शेतातल्या उत्पादन खर्चावर होतो हे आपण पाहिलं. खतांचे दर, उत्पादन आणि बाजारभाव यांचा योग्य तो समतोल साधणं हेच तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. आता ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेलच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा आणि Palvi Agrico या महत्त्वपूर्ण चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये जरूर लिहा. पुन्हा भेटूया अशा शेतकऱ्यांसाठी उपयुक्त माहिती घेऊन. धन्यवाद.